हॅलो फ्रेंड्स, तर चला आज आपण बघूयात केसांना मेहंदी कशी लावायची. त्यामुळे आपले केस एकदम कलर छान येणार आहे केसांना आणि तसेच पोषणसुद्धा भेटणार आहे, तर एकदम सिल्कसुद्धा होणार आहेत. आणि हा कलर जो आहे तो 2-3 महिने तरी सहज टिकतो. तर बघू शकता माझे केस जे आहेत एकदम मस्त आणि सिल्की झालेले आहेत, एकदम कलरसुद्धा चेंज झालेला आहे, एकदम भारी केस झालेले आहेत. अगोदर खूप ड्राय झालेले होते. तर चला मेहंदी कशी भिजवायची आणि कशी लावायची हे आज आपण बघणार आहोत. त्यामध्ये काय टाकायचं आहे, तर इथे मी घेतलेली आहे नुपूर हिना मेहंदी, प्युअर आहे हिना ही मेहंदी 100%. तर चला आपण आता मेहंदी कशी भिजवायची हे बघूयात. इथे मी एक लोखंडी पॅन घेतलेला आहे आणि लोखंडीच घ्यायचा आपली कढाई किंवा पॅन. त्यामध्ये एक ग्लासभर पाणी ओतून घेतलं. त्यानंतर मी इथे जास्वंदाची पानं जी आहेत ती घेतलेली आहे, स्वच्छ धुवून त्यामध्ये टाकली. तर थोडंसं बीट किसून टाकलेलं आहे आणि त्यानंतर कढीपत्तासुद्धा घेतलेला आहे, मस्त ताजा तवाना कढीपत्ता. त्या किंवा तुम्ही वाळलेला कढीपत्तासुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून टाकू शकता. त्यानंतर इथे मी चहा पावडर घेतलेली आहे एक छोटा चम्मच. तर आता हे आपला पूर्ण उकळून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण एवढे जे साहित्य टाकलेलं आहे त्याने आपल्या केसांना खूप फायदा होतो. जास्वंदाच्या पानामध्ये ॲमिनो ॲसिड असतं, त्यामुळे केसांना ते पोषण देतं. तसं आपले केस जर रुक्ष झालेले असतील किंवा ड्राय झालेले असतील तर केसांना चमक देतं. तसेच कढीपत्ता जो आहे तो केसांच्या मुळांना पोषण देतो, केसांची वाढ करते, तसेच केस पांढरे होण्यापासून सुद्धा वाचवते. आणि बीटामुळे आपल्या केसांचा कलर जो आहे तो एकदम चमकदार येतो. तर चला आता मी सगळं कसं उकळून घेतलेलं आहे, उकळी येऊस्तोपर्यंत उकळलेलं आहे. त्यानंतर आपल्याला ते गाळणीने गाळून घ्यायचं आहे. तर आपल्याला यामध्ये अजून एक वस्तू टाकायची आहे जेणेकरून आपल्या केसांना एकदम मॉइश्चराइज केस होतील आणि एकदम चमकदार दिसतील. तर चला आता मी इथे पाणी गाळून घेतलेलं आहे. पाण्याचा कलरसुद्धा एकदम छान आलेला आहे. बीटामुळे आपल्या केसांना एकदम चमक येणार आहे, कलरफुल केस दिसणार आहेत, म्हणजे एकदम ब्राउनिश कलर. त्यानंतर आपण मेहंदी कट करून घेऊया आणि एका त्याच पॅनमध्ये मी मेहंदी काढून घेणार आहे. जेवढी माझ्या केसांना लागणार आहे तेवढीच मी घेणार आहे. तुम्ही तुमच्या केसांच्या हिशोबाने तुम्ही मेहंदी किती म्हणजे केस कसे आहेत त्यानुसार घेऊ शकता. माझे केस छोटे आहेत त्यामुळे मी केसांना जेवढी लागेल तेवढीच घेतलेली आहे. त्यानंतर पाणी थोडंसं कोमट झाल्यानंतर आपण मेहंदीमध्ये 2 चमचे मी घरी बनवलेलं दही टाकून घेतलेलं आहे. दह्यामुळे आपल्या केसांना एकदम पोषण भेटतं, केस मॉइश्चराईज होते, शायनी होतात, तसेच केसातील कोंडासुद्धा कमी होतो. तर आता मी यामध्ये पाणी टाकून एकदम अशी मेहंदी कालवून घेणार आहे, जशी आपल्याला केसांना लावायला हवी तशा प्रकारे. जास्त मेहंदी घट्ट करायची नाही, जेणेकरून आपले केस सगळे ड्राय होतील. थोडीशी सैल अशी पातळसर ठेवायची आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असताल अशा प्रकारे आपल्या मेहंदी थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून जास्त पातळ होणार नाही.
तर सगळी कशी कालवून घ्यायची आणि पसरट भांडं जर असेल तर एकदम चांगलं, कारण पसरट भांड्यामध्ये मेहंदी जर कालवली तर सगळं पोषण जे आहे ते कढाईचं किंवा ते लोखंडाचं त्यामध्ये उतरतं. मेन म्हणजे त्यामध्ये लोह असतं, ते लोह आपल्या केसांसाठी सुद्धा खूप उपयोगी असतं, तसंच कलरसुद्धा छान येतो. तर मेहंदी इथे मी आता कालवून घेतलेली आहे आणि पाणी पण संपलेलं आहे, उगाच थोडं राहिलेलं आहे. आणि ही मेहंदी भिजून आपल्याला 1 तास तरी ठेवायची आहे. 1 तासानंतर तुम्ही केसांना मेहंदी लावू शकता किंवा मी 1 तासानंतर लावली होती तरीसुद्धा माझे केस एकदम शायनी झालेले होते, एकदम सिल्की झालेले होते, अगोदर खूप ड्राय झालेले होते. तर अशा प्रकारे मेहंदी एकदा भिजवून बघा, केसांना लावून बघा आणि मग फरक बघा, नक्कीच तुम्हाला केसांना फायदा होईल. कढीपत्त्यामुळे आपले केस जे आहे ते पांढरे होण्यापासून आपले वाचवते आणि काळेभोर केस दिसतात. तसेच तुम्हाला जर कलर जर बीट टाकायचं नसेल तर तुम्ही तशी हे करू शकता, कालू शकता. बीटामुळे आपल्या केसांना कलर छान येतो, मरून कलर येतो, चॉकलेटी टाईप. तर बघू शकता सगळं पाणी जे आहे ते मी टाकून घेतलं, एकदम थोडं उरलेलं आहे. आता कालूनसुद्धा झालेली आहे आणि 1 तासभर आपल्याला ठेवायची आहे, जेणेकरून लोखंडाचं लोह जे आहे ते मेहंदीमध्ये उतरेल आणि नंतर आपल्या केसांना ते पोषण देतं. तर इथे 1 तासभर मी ठेवणार आहे, त्यानंतर केसांना लावायचे आहे. मेहंदी लावण्या अगोदर तुम्ही केस स्वच्छ धुतलेले हवेत किंवा शॅम्पूने किंवा साबणाने तुम्ही ज्याने केस धुता त्याने केस धुवून वाळवलेले हवेत. तर बघू शकता 1 तास झालेला आहे, मेहंदीचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे आणि साईडने तुम्हाला जे लोह दिसत आहे ब्लॅक कलरचं. तर चला आता मी केस बघू शकता माझे खूप ड्राय झालेले होते, तर म्हटलं चला आता मेहंदी लावायची आहे. तर मी कायम अशा प्रकारे लावते किंवा मी निशासुद्धा लावत असते, पण निशापेक्षासुद्धा नुपूर मेहंदी एकदम छान केसांना बसते आणि पोषणसुद्धा देते. तर मी सगळ्या केसांना अशा प्रकारे मेहंदी लावून घेते. तर एकदम छान असे केस झाले होते, एकदम सिल्की, म्हणजे माझा विश्वास बसत नव्हता एवढे छान केस झाले होते, एकदम मस्त दिसत होते. आणि मेहंदी लावून झाल्यानंतर आपल्याला शॅम्पूने केस धुवायचे नाही, फक्त पाण्याने धुवायचे आहे आणि मी फक्त पाण्यानेच धुतलेले आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला ते शॅम्पूने धुवायचे आहेत. आणि रात्री झोपताना केसांना खोबरेल तेल किंवा तुम्ही कोणतंही तेल वापरत असाल केसांसाठी ते तेल लावून झोपायचं आहे, जेणेकरून केस एकदम सिल्की होतील. मेहंदीमुळे केस ड्राय होतात, नंतर मग दुसऱ्या दिवशी ते सॉफ्ट व्हायला सुरुवात होते. तर एक एक बट करून मी सगळ्या केसांना जे आहे मेहंदी लावून घेते. तुम्ही तुमच्या प्रकारानुसार किंवा तुम्ही कशी लावता तुमच्या पद्धतीने तुम्ही लावू शकता, पण या पद्धतीने एकदा लावून बघा, खरंच केस गळतीसुद्धा कमी होते. मला तर खूप फायदा होतो अशा प्रकारे मी मेहंदी लावते दरवेळेस, केससुद्धा गळत नाहीत आणि कमी होतात गळत जर असतील तर.
केसांचा रंग आहे जो तो सुद्धा खूप छान येतो, एकदम मरून कलर येतो, चॉकलेटी, खूप छान वाटतात केस. तसेच ड्राय असतील, कोरडे केस असतील तर सिल्की होतात. तर नक्की या पद्धतीने एकदा लावून बघा मेहंदी आणि फरक बघा, तुम्हाला जाणवेल तुमच्या केसामध्ये फरक. तर सगळ्या केसांना अशा प्रकारे मेहंदी लावून घ्यायची. अशा प्रकारे मेहंदी लावल्यामुळे आपल्या केसांना खूप पोषण भेटतं, केसांची वाढसुद्धा होते, तसेच पांढरे केससुद्धा होत नाहीत. केसांचा कलर जो आहे तो म्हणजे एकदम असा सॉफ्ट आणि एकदम असा मरून कलर येतो, चॉकलेटी. किंवा तुम्ही मेहंदी कालवताना जास्वंदाची फुलं घातली तरीसुद्धा चालतात, त्याने सुद्धा केस एकदम मस्त सॉफ्ट होतात, केसांना पोषण भेटतं आणि जेवढं फुलामध्ये पोषण असतं तेवढंच पानामध्ये सुद्धा असतं. त्यामुळे फुलं काय आणि पानं काय दोन्ही घातलं तरी पण चालतं. तर मी अशा प्रकारे सगळ्या केसांना मेहंदी लावून घेतलेली आहे आणि वरती अशी गुंतून दिलेले आहेत. त्यानंतर आपल्याला एक तासभर तरी मेहंदी लावून केसांना ठेवायची आहे. त्यानंतर नॉर्मल पाण्याने आपल्याला केस धुवायचे आहेत. तर मी एक तासभर ठेवणार आहे आणि नंतर तुम्हाला दाखवणार आहे केस कसे झाले होते ते. तर बघू शकता मेहंदी लावताना हात एवढे रंगलेले आहेत की आपण बघूयात केस किती रंगतात ते. तर मी एक तासानंतर केस धुतलेले आहेत आणि आता केस सुकून मी दाखवते किती कलर आलेला आहे केसांना किंवा कसे झालेले आहेत. तर बघू शकता केस फायनली वाळलेले आहेत आणि मस्त असा कलर आलेला आहे, किती सिल्की झालेले आहेत. अगोदर बघू शकता तुम्ही वेगळे होते आणि आता वेगळे आहेत, एकदम मस्त सिल्की केस झालेले आहेत. कलरसुद्धा मरून आलेला आहे, दिसत असेल व्हिडिओमध्ये. तर आता उन्हामध्ये जर गेलं तर खूपच छान दिसतात. तर घरामध्ये आहे एकदम मस्त झालेले आहेत, उन्हामध्ये एकदम अशा मरून चमकतात. तर एकदम सिल्की झालेले होते, एकदम छान वाटतात केस. विंचरताना सुद्धा गुंता झालेला नाही जास्त, एकदम सिल्की सिल्की झालेले आहेत. तर बघू शकता किती सिल्की वाटतात एकदम. दह्यामुळे केसांना एकदम मॉइश्चराईज भेटतं. नक्की या पद्धतीने तुम्ही मेहंदी कालून बघा, एकदम केस मस्त झाले होते, हातांना सुद्धा एकदम सॉफ्ट लागत होते. तर व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे मेहंदी केसांना लावून बघा. तर बघू शकता मस्त झालेले होते केस. तर विंचरताना सुद्धा जास्त गुंता झालेला नव्हता, सिल्की झालेले होते एकदम. तर अशा प्रकारे फायनल केस दिसत आहे. तर आज एवढा कलर आहे तर उद्या एकदम छान केस होणार आहेत, उद्या एकदम मरून कलर येणार आहे केसांना.
तर बघू शकता एकदम मस्त झालेले आहेत. नक्की या पद्धतीने मेहंदी लावून बघा तुम्ही, खरंच खूप फायदा होतो. केस 2 ते 3 महिन्यापर्यंत मेहंदी टिकते अशा प्रकारे लावल्यावर. पांढरे केससुद्धा काळे होतात आणि केसातील कोंडासुद्धा कमी होतो. दह्यामुळे आपल्या केसांना खूप पोषण भेटतं, सिल्की केस होतात, तसेच पोषणसुद्धा खूप भेटतं, कोंडा कमी होतो, स्मूथ आणि शायनी केस होतात, मॉइश्चराईज होतात, केसांची वाढसुद्धा होते. तर अशा प्रकारे फायनली केस दिसत आहेत. तर व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी. एकदम ब्राउनिश कलर झालेला होता, म्हणजे केस धुतले आणि मी लगेच मेहंदी लावल्यानंतर 1 तासाने केस धुतलेले आहेत आणि लगेच तर एवढा असा कलर आलेला आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे मेहंदी लावून बघा आणि रिझल्ट मला नक्की कमेंटमध्ये सांगा.